जय श्री स्वामी समर्थ मित्रांनो. मित्रांनो, आपला हा व्हिडिओ Nifty, bank Nifty, fin Nifty आणि सेन्सेक्स यावरती आहे. म्हणजेच तुम्ही याला म्हणू शकता की इंडेक्स ऑप्शन कशा पद्धतीने आपण करायचे, राईट. यामध्ये मी हा लो रिस्क शब्द यूज केलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, याचा अर्थ समजून घ्या. जर तुम्ही ऑप्शनमध्ये काम करत असणार तर तुम्ही कधी पण जास्त रिस्कने काम करू शकत नाही. एक तुमची मिनिमम रिस्क असायला हवी, राईट. आणि इथेच मी सुद्धा क्विक ऑप्शन टार्गेट, क्विकली कशा पद्धतीने आपल्याला ट्रेडच्या बाहेर निघायचं आहे या पण गोष्टीचा आपण विचार करायचा आहे, कारण की तुम्ही जास्त वेळ पण ऑप्शनमध्ये थांबून फायदा नाही आहे. तुम्हाला माहितच आहे की प्रीमियम डिके होतं आणि त्यामुळे राईट ऑप्शन बायर्सना टाइमची व्हॅल्यू करावी लागते. तर या सगळ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये डिस्कस करूया. सेकंड पार्ट आहे हा आपला ऑप्शन सिरीजवरती. आणि मित्रांनो, तुम्ही जर ऑप्शनला कंटाळले असेल तर हा व्हिडिओ तुमच्या करताच आहे, राईट. चला, काय डिस्कस करणार आपण? क्विक ट्रेड्स कशा पद्धतीने आयडेंटिफाय करायचे, त्याकरता आज आपण रॅली बेस रॅली या प्राइस स्ट्रक्चरचा यूज करणार आहे. हे रॅली बेस रॅली काय आहे, कशा पद्धतीने आयडेंटिफाय करायचं, सगळं डिस्कस करूया. एंट्री, स्टॉप लॉस आणि टार्गेट कशा पद्धतीने आयडेंटिफाय करायचं सगळं आपण डिटेलमध्ये डिस्कस करूया. छोटे छोटे स्टॉप लॉस कसे घ्यायचे आणि टार्गेट घेऊन आपण क्विकली बाहेर ऑप्शन थ्रू ऑप्शनमधून कसं निघायचं, जेणेकरून आपण टाइमची व्हॅल्यू करू शकू आणि आपल्या प्रीमियमचा लॉस होणार नाही, राईट. कुठला कॉलपुट ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करायचा, OTM, ATM, ITM सगळे डिस्कस करणार. कुठला ऑर्डर टाकायचा ते पण डिस्कस करूया. चार्टवरती प्रॅक्टिस करूया. आणि मित्रांनो, आजपासून मी तुमच्याकरता एक प्रो ट्रेडर टिप्स घेऊन आलेलो आहे. जर तुम्ही हे टिप्सचं फॉलो केलं तर तुमच्या ट्रेडिंगमध्ये नक्कीच तुम्हाला बेनिफिट मिळणार आहे. तो समोर आपण या सगळ्या गोष्टी डिस्कस करूया आणि चार्टवरती पण डिस्कस करूया. सो मी बोललो की आपण या रॅली बेस रॅली स्ट्रक्चरचा यूज करणार आहे. आता रॅली बेस रॅली, जर तुम्ही माझे ओल्ड व्ह्युअर्स आहे तर तुम्हाला माहीतच आहे, जर तुम्ही नवीन असणार तर क्विकली मी समजावून सांगतो. रॅली बेस रॅली ह्या तीन कॅन्डल्स अरेंज केलेल्या आहे. रॅली मध्ये बेस आणि लास्टला रॅली. सो रॅली म्हणजे काय होतं, अशी कॅन्डल होते ज्याची बॉडी मोठी असते आणि वीक छोटे असतात, पण ती ग्रीन असायला हवी. प्राइस काय करते यामध्ये, रॅली करते, वरच्या साईडनी जाते, बायर्सची डॉमिनन्सी दिसते यामध्ये. म्हणजेच बॉडी मोठी ग्रीन कलरची आणि वीक छोटे असायला हवे. अप्पर वीक असेल तर अप्पर वीक सोबतच कम्पेअर करा, बघूनच तुम्हाला हे कळून जाते की ही रॅली आहे. आणि दुसरा बेस कॅन्डल, बेस कॅन्डल ही काय असते, यामध्ये बॉडी छोटी असते आणि वीक मोठे असतात, राईट. दोन्ही जर अप्पर वीक आणि लोअर वीकचं सम केलं तर हे वीक्स मोठे असतात. यामध्ये कलर मॅटर नाही करत, रेड पण असू शकते, ग्रीन पण असू शकते. का? कारण की यामध्ये फक्त काय होतं, वॉर होतं, युद्ध होतं बायर्स आणि सेलर्स मध्ये, कोणीच डॉमिनन्सी घेत नाही. रॅलीमध्ये डॉमिनन्सी कोणी घेतलेली आहे, बायर्सनी. अशा पद्धतीने आपल्याला समजायचं. मित्रांनो, बेस कॅन्डल ही स्वीट कॅन्डल आहे, राईट. माझी फेवरेट कॅन्डल आहे, कारण की यामध्ये आपल्याला लिक्विडिटी मिळते, म्हणजे ट्रेडमध्ये आपल्याला एंट्री मिळते. म्हणजेच लिक्विडिटी म्हणजेच काय आपण समोर समजून घेऊया, कशा पद्धतीने झोन मॅप करायचं वगैरे सगळं डिटेलमध्ये आपण इथे समजूया, राईट. सो आता आपण समजलो की रॅली आणि बेस कशा पद्धतीने आयडेंटिफाय करायचं? या रॅली बेसला आपण इथे काय केलं? सिक्वेन्शियली अरेंज केलं, रॅली बेस रॅली अशा पद्धतीने. सो रॅली म्हटल्यावर अशी कॅन्डल ज्याची बॉडी मोठी, वीक छोटे आणि ग्रीन कलरची, ही बघा रॅली. नंतर काय? बेस, लास्टला काय आहे? रॅली. अशा पद्धतीने हे आयडेंटिफाय करायचं असतं चार्टवरती. असा सिक्वेन्स शोधायचा की जिथे स्टार्ट आणि एंड रॅलीने झाले आहे आणि मधोमध बेस आहे. बेस किती पण असू शकतात, इथे बेस किती पण असू शकतात, 1 2 3 4 5 या नंबर, राईट. त्याचा विचार आता नका करू, समोर त्यावर आपण डिस्कस करू या व्हिडिओमध्ये. चला आता समोर वळूया. सर मित्रांनो, समोर जाण्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका, बेल आयकॉन दाबा जेणेकरून माझ्या अपकमिंग व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला क्विकली मिळणार. आणि लाईक करा व्हिडिओला, राईट. पुष्कळ मेहनत घ्यावी लागते, तुम्हाला समजेलच आता. चला, सो आता आपण इथे डिस्कस करणार की एंट्री, स्टॉप लॉस आणि टार्गेट कशा पद्धतीने आयडेंटिफाय करायचं आहे, राईट. बघा इथे आपण रॅली बेस रॅली हे आयडेंटिफाय केलेलं आहे. पहिली कॅन्डल रॅली, नंतर बेस. पहिली स्टेप काय असते? स्ट्रक्चर आयडेंटिफाय करायचं, राईट. रॅली बेस रॅली. मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर नवीन असणार, थकलेले असणार ऑप्शन ट्रेडिंगमुळे, तर हा तुम्ही व्हिडिओ बघा, अप्लाय करा, तुम्हाला रिझल्ट चार्टवरती मिळणार. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला ट्रेडिंगमध्ये खरंच पाय मजबूत करायचे असेल तर अभ्यास हा महत्वाचा असतो, राईट. आणि माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर एक वेळा नाही समजलं तर तुम्ही रिवाईज करा, राईट. या रॅली बेस रॅली काय आहे याचा मी याचे प्रिव्हियस व्हिडिओ पण या ऑप्शन सिरीजचे तुम्हाला प्लेलिस्टमध्ये मिळणार. माझ्या प्लेलिस्ट जाऊन बघा, प्लेलिस्टमध्ये सगळे तुम्ही स्टडी करा, तुम्हाला अल्टिमेटली रिझल्ट मिळणार. स्टडी करणे महत्वाचं आहे मित्रांनो. नुसता विदाऊट स्टडीने मार्केटमध्ये पैसा जर लॉस करत असाल, राईट, तर तुम्हाला तुमच्या फॅमिलीचा, तुमच्या मुलाबाळांचा विचार करायला पाहिजे, राईट. राईट, त्यांच्याकरता स्वप्न बघतो ना, मग आपण मार्केटमध्ये कसंही विदाऊट स्टडीने कसा लॉस करू शकतो. I hope समजलं असेल. चला समोर बघूया. रॅली बेस रॅली आयडेंटिफाय केलं, नंतर काय आहे याचा मेकॅनिझम समजा, नंतर मी एंट्री आणि स्टॉप लॉस सांगतो. ही रॅली बेस रॅली क्रिएट होताना काय झालं, प्राइस इथे वरती आली, नंतर इथे वॉर झालं बायर्स आणि सेलर्स मध्ये, म्हणजेच बेस कॅन्डल रेडी झाली, राईट. इथे डॉमिनन्सी करता फाईट होत आहे. बेस कॅन्डल म्हणजे काय, बायर्स विचार करताय की वरती घेऊन जायचं, सेलर्स विचार करताय की खाली घेऊन जायचं, राईट. आणि ऍट the end काय झालं, प्राइस वरती गेली, म्हणजे सेलर्सनी डॉमिनन्सी घेतलेली आहे. आता ही प्राइस अशाच पद्धतीने वरती नाही जात, सहजपणे पद्धतीने वरती नाही जात. तर काय होते की इथं बायर्सना त्यांचे ऑर्डर्स टाकावे लागतात ह्यूज क्वांटिटीने, त्यावेळेस ही प्राइस वरती जाते. आणि प्राइस ज्यावेळेस वरती जाते ना, इथे काही ना काही बायर्सचे ऑर्डर सुटलेले असतात, राईट, जे की एक्झिक्यूट झालेले नसतात या वॉर एरियामध्ये. त्याला आपण काय म्हणतो, लिक्विडिटी असे म्हणतो. आणि मार्केट काय करतं, हे लिक्विडिटी ज्या ज्या जागेवर असते त्या त्या जागेवर पुन्हा रिटर्न करते. सो नेक्स्ट स्टेप काय करणार मार्केट, इथे लिक्विडिटी असल्यामुळे मार्केट इथे टॅप करणार आणि आणखी सरळ आपल्या रस्त्याने जाणार, ट्रेंडला फॉलो करणार, राईट. अशा पद्धतीने हे स्ट्रक्चर काम करतात. आता तुम्हाला समजलं असेल की हे कॉन्सेप्ट जे आहे हे ब्रेकआउट नाही आहे मित्रांनो, हे काय आहे? रिट्रासमेंट, पुलबॅक, रिटेस्ट याला म्हणतो, याला रिट्रासमेंट म्हणतो, पुलबॅक, रिटेस्ट, राईट. अशा पद्धतीने ब्रेकआउट नाही, लक्षात ठेवा, आपल्याला स्पेसिफिक जागेवर उभं राहावं लागेल. सो आपल्याला समजलं की काय होणार, प्राइस अशा पद्धतीने रिटर्न येणार, लिक्विडिटी घेणार आणि वरती जाणार. तर आपल्याला काय करायचं, सिंपल झोन मार्किंगच्या वेळेस आपल्याला बेस कॅन्डल ही झोनमध्ये टाकून द्यायची आहे आणि झोन मार्क करायचा आहे. रॅली बेस रॅली काय आहे? डिमांड स्ट्रक्चर आहे. का डिमांड स्ट्रक्चर? लास्टला इथे रॅली आहे, प्राइस वरती गेलेली आहे, डिमांड आलेली आहे. सो हा आपला झाला डिमांड झोन. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्राइस कशी येणार, अशी येणार, टॅप करणार आणि आपल्या रस्त्याने जाणार. सो या डिमांड झोनची वरची लाईन काय होणार? एंट्री. खालचा लाईन काय होणार? Stop loss. हा नेहमी लक्षात ठेवायचं, कधी पण डिमांड झोन जर मार्क करतो आपण तर एंट्री वरती असते, स्टॉप लॉस नेहमी खाली असतो. सो अशा पद्धतीने आपण एंट्री आणि स्टॉप लॉस इथे शोधलेला आहे. हे डिमांड स्ट्रक्चर आहे म्हणून आपण डिमांड झोन मार्क केलेला आहे, राईट. I hope समजलं असेल, समजत नाही तर थोडं रिवाईज करा आणि डायरी आणि पेन ठेवा आणि सगळं लिहा जे मी सांगत आहे. नुसतं बघून उद्या चार्टवरती जंप नका करू, लिहा, समोर ठेवा, राईट. आणि बघा चार्टवरती कशा पद्धतीने काम करतो, कुठला टाइम फ्रेम यूज करायचा ते पण समोर आपण सगळं डिस्कस करूया. मी चार्टवर गेल्यावर सगळं दाखवतो तुम्हाला. शांततेने नीटपणे व्हिडिओ ऐका, डायरीवर सगळ्या गोष्टी लिहून ठेवा, राईट. अशा पद्धतीनेच आपण शिकू शकतो. सो एंट्री आणि स्टॉप लॉस आपण इथे मार्क केलेला आहे. आता काय करायचं याला ऑप्शन मध्ये, राईट, काय करायचं आपण Nifty index future, Nifty future, निफ्टीमध्ये काम करत असणार तर निफ्टी फ्युचर आणि बँक निफ्टी फ्युचरचा चार्ट यूज करायचा, स्पॉटचा चार्ट नाही यूज करायचा, राईट. काही रिझन्स आहेत त्याचे, त्यावर मी व्हिडिओ बनवून घेऊन येणार. तुमचे पुष्कळ कॉमेंट येत आहे, त्यावर तुम्ही मेन्शन करत आहे हा व्हिडिओ पाहिजे, मी लिहून ठेवत आहे सगळे कॉमेंट, त्यावर एक एक व्हिडिओ मी घेऊन येणार, त्याबद्दल धन्यवाद, राईट. सो निफ्टी फ्युचर आणि बँक निफ्टी फ्युचरच्या चार्टवरती आपल्याला हे आयडेंटिफाय करायचं. आपण आयडेंटिफाय केलं, आपल्याला माहित आहे, आणि एंट्री आणि स्टॉप लॉस आपण मार्क केला, आपल्याला माहित आहे की अशा पद्धतीने प्राइस खाली येणार, राईट, आणि टॅप करणार आहे. तर आता ही जवळ आलेली आहे, तुमची एंट्री एक्झिक्यूट होणार आहे. तुम्हाला काय करायचं, सिम्पली राईट वॉच लिस्ट मध्ये निफ्टी, सपोज हे निफ्टी आहे, निफ्टीचा तुम्हाला कॉल ऑप्शन ऍड करायचं, कारण की इथनं डिमांड येणार आहे, तो निफ्टीचा सीई तुम्ही ऍड करणार, राईट. आणि सीई कुठला ऍड करणार, ऍट the money किंवा इन the money. एक पहिला इन the money, ATM किंवा आयटीएम, एटीएम किंवा आयटीएम, राईट. हे ऍड केल्यानंतर आता हे प्राइस जवळ येत आहे, तर तुम्हाला हा ATM ITM whatever open करायचा, त्यामध्ये तुम्ही क्वांटिटी प्लेस करायची आणि मार्केट ऑर्डर वर क्लिक करून ठेवून, राईट, रेडी राहायचं. जसं हे जवळ येणार आणि तुमच्या एंट्री प्राइस, तुम्ही एंट्रीवर क्लिक केलं की तुम्हाला इथे एंट्री प्राइस लिहिलेली दिसणार चार्टवरती, वाय ऍक्सिस वरती, राईट? जसं क्लिक केलं, जसं हे टॅप झालं तसं तुम्ही ह्या ATM order swipe करायचा, म्हणजे एक्झिक्यूट करायचा. क्विकली लक्ष ठेवायचं त्यावरती. जसं तुमच्या एंट्रीला टच होतं मार्केटमध्ये एंट्री घ्यायची ऑफ निफ्टी सी मध्ये आणि हे अशा पद्धतीने वरती जाणार. तुमचं टार्गेट हे पीक असतं, हा पीक, पण हे एक्झॅक्ट पीक ठेवून नाही चालत, मी तुम्हाला समोर सांगतो, राईट? आपण चार्टवर बघूया. सो अशा पद्धतीने हा वरती जाणार, राईट? I hope तुम्हाला समजलेलं असेल. मार्केट ऑर्डर कुठला टाकायचा, टाईप कुठला टाकायचा आहे? मार्केट ऑर्डर यूज करायचा आहे, लिमिट ऑर्डर यूज करायचा नाही ऑप्शनमध्ये. कारण की जर तुम्ही लिमिट ऑर्डर यूज करायला गेले तर तुम्हाला प्रीमियम क्विकली समजणार नाही की इथे आल्यावर ऑप्शनचं प्रीमियम काय असणार, हे लक्षात ठेवा, राईट? सो मार्केट ऑर्डरच यूज करायचा, कारण की आपण फ्युचरचा चार्ट यूज करतो आणि एंट्री घेतो ऑप्शनमध्ये, त्यामुळे, राईट? समजलं असेल. चला समोर जाऊया. चार्टवर जम्प करण्याआधी मी काही तुम्हाला प्रोसेस इथे मी लिहून देत आहे, ते नीटपणे डायरीवर लिहून घ्या, राईट? से आपल्याला काय करायचं आहे, 5 मिनिट टाइम फ्रेम मध्ये आपल्याला चार्ट टाकून द्यायचा आहे. आपण हा कॉन्सेप्ट 5 मिनिट टाइम फ्रेम मध्ये यूज करणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल का 5 मिनिट टाइम फ्रेम? कारण की आपण ऑप्शन बाईंगला डील करत आहे. समजण्याची गोष्ट आहे, ऑप्शन बाईंग मध्ये टाइम व्हॅल्यू ही पुष्कळ असते, राईट? तुम्ही जर मोठे मोठे टाइम फ्रेम यूज केले तर तुमचे रिस्क म्हणजे stop loss to entry distance मोठं येणार आणि स्टॉप लॉस मोठा झाला आणि प्ले करत राहिला तुमच्या झोनमध्ये तर तुमचं प्रीमियम वाईप आउट होऊन जाणार, म्हणजे कमी होणार, काही तुम्हाला बेनिफिट नाही होणार. नंतर एक तासानंतरही तो जर वरती चालायला लागला तर तुम्हाला बेनिफिट नाही होणार. सो आपण 5 मिनिटचा टाइम फ्रेम यूज करून quickly entry, quick exit, right? या प्रोसेसचा आपण इथे चार्टवरती बघूया. अशा पद्धतीने आपण हा RBR structure use करून, राईट, 5 मिनिट टाइम फ्रेम मध्ये टाकायचं. RBR uptrend, हा अपट्रेंड इम्पॉर्टंट आहे. RBR मध्ये काय होतं मी तुम्हाला दाखवलं, तुम्ही स्ट्रक्चर बघितलं असेल. RBR price वरती जाते आणि पुल बॅक करते आणि वरती जाते. तो हे तुम्हाला अपट्रेंड मध्ये शोधायचं आहे. बघा इथे मी रेड कलर मध्ये टाकलेला आहे, do not forget, right? Trend should be up. जर ट्रेंड क्लिअर आहे अप, राईट, मी चार्टवरती दाखवतो, तर तुम्हाला हा स्ट्रक्चर शोधायचे आहे. झोन मार्क करायचा, right? Entry, stop loss, target तिन्ही पण गोष्टी डिसाईड करायच्या. एक प्रो ट्रेडर टिप देणार आहे, ते खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. समोर बघूया. रिट्रासमेंट करता वेट करायचा आणि मार्केट ऑर्डर टाकायचं, राईट? आणखी एकदा सांगतो मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याकरता पुष्कळ मेहनत लागतो, राईट? काही पुष्कळ लोकांकडून जय स्वामी समर्थ तरी ऍटलिस्ट मेन्शन केलं जातं, राईट? व्हिडिओची तारीफ तुम्ही करत नाही, मी इतकी मेहनत घेत असल्या वरती पण घेत असून पण तरी पण, राईट, ऍटलिस्ट जय स्वामी समर्थ तरी मेन्शन करा, राईट? आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चांगला कॉमेंट करा आणि तुमचे काही डाऊट असेल तर नक्कीच लिहायचे आहेत. चला चार्टवर जाऊया. आणि जर सबस्क्राईब नसेल केला आता तर व्हिडिओ सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंट करा. मॅक्झिमम लोकांमध्ये, आपल्या मराठी जनतेपर्यंत, मॅक्झिमम तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिली पर्यंत व्हिडिओला पोहोचण्या मदत करा, जेणेकरून पुष्कळ लोक आहे मित्रांनो जे लॉस घेत आहे, त्यांना चांगला कॉन्सेप्ट, चांगला मेंटॉरची गरज आहे, पण ते त्यांना भेटत नाही आहे, राईट? चला, आता इथे बघा मित्रांनो, इथे मी लिहिलेलं आहे काय, ट्रेंड क्लिअर असायला पाहिजे, अप ट्रेंड असायला पाहिजे. तुम्ही बघून घ्या, हा निफ्टीचा ट्रेंड मी कुठून पण स्टार्ट केला, कुठून पण दाखवू शकतो, अप ट्रेंड आहे पूर्ण, राईट? सो आपण स्टार्ट करूया. चला, कुठून स्टार्ट करू? इथनं स्टार्ट करतो. बघा, इथे बघा, आता मी इथे आलो. मला काय शोधायचं आहे अप ट्रेंड मध्ये? रॅली बेस रॅली शोधायचं आहे, राईट? रॅली बेस रॅली. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ड्रॉप बेस रॅली शोधलो. तो जर व्हिडिओ नसेल बघितला तर बघा, मग तुम्हाला आणखी चांगली होल्ड येणार चार्टवरती. आणि हो, एका व्हिडिओमध्ये हे सगळं नाही समजू शकत मित्रांनो, त्यामुळे मी यावरती सिरीजच घेऊन येत आहे. चला, रॅली बेस रॅली शोधा. आता इथे बघा, इथे रॅली, हे बघा, रॅली रॅली बेस रॅली. ही रॅली बेस रॅली अपट्रेंड मध्ये शोधली. आपण काय करणार आता? झोन मार्किंग करणार. झोन मार्किंग करता आपण रेक्टँगल सिलेक्ट करूया. बघून घ्या, खूप चांगला यावरनं तुम्हाला ना म्हणजे रिवॉर्ड मिळतात. आता तुम्ही हे पण नोट करा की किती स्टॉप लॉस हिट झाले, काय झालं, काय नाही झालं, तुम्हाला समजूनच पडेल, राईट? सो पहिला ट्रेड आपल्याला इथे मिळाला. बघा, आपल्या झोनमध्ये काय झालं, हा टॅप झाला. हे टार्गेट असतं आपलं, तो आपल्या रस्त्याने पळाला, राईट? अशा पद्धतीने. नंतर कुठे मिळते रॅली बेस रॅली? ते बघा, राईट? इथे बघा, रॅली बेस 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 आणि रॅली, राईट? सो इथे पण मी मार्क करतो. बघा, तिन्ही पण बेस कॅन्डल, तीन बेसेस आहे, तिन्ही पण बेस कॅन्डल. ही रॅली छोटी आहे, असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर बेस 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 आणि रॅली. सो तीन बेसेस मिळाले आपल्याला. बघा, एक्सटेंड करतो, तुम्हाला तुमचं टार्गेट मिळालेलं आहे, राईट? अशा पद्धतीने. हा बघा किती छोटा झोन आहे. छोटा झोन आहे तर काम करा, मोठा झोन असेल तर सोडून द्या, काही प्रॉब्लेम नाही. इतकं तर आपल्याला पाळावंच लागेल. कुठलाही बिझनेस करतो आपण त्यामध्ये, राईट? इव्हन आपण टोमॅटो घ्यायला जातो मार्केटमध्ये, 100 रुपये किलो असतात, विचार करतो घेऊ की नाही घेऊ, घेऊ की नाही घेऊ. मग हे तर स्टॉक मार्केट आहे, इथे तर आपण जास्त फंड लावून आपण काम करतो, मग इथे का नाही विचार करायचा? या सगळ्या गोष्टीचा आपल्याला विचार करायला हवा मित्रांनो, राईट? नंतर तुम्ही बघा, इथे कुठेच रॅली बेस रॅली क्रिएट झालेलं नाही आहे, ठीक आहे. इथे बघा, रॅली बेस रॅली इथे आणखी क्रिएट झालेला आहे, रॅली बेस रॅली. सो इथे मार्क करतो मी. हे बघा, बेस झोन मध्ये टाकलेला आहे. बघा कशा पद्धतीनं टॅप झालं, राईट? आणि तुम्ही बघू शकता आपला इथे हा आपल्या टार्गेटवर गेलेला आहे. सिंपल वे. बघा इथे आहे की नाही? बघा, तिसरी ट्रेड मिळाली, तिसरी पण सक्सेसफुल, राईट? नंतर इथे बघा, नंतर कुठेच रॅली बेस रॅली क्रिएट झालेले नाही आहे, इथे क्रिएट झालेला आहे रॅली बेस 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 आणि रॅली. मी काय बोललो, बेसमध्ये बेस हा इंटरेस्टिंग पार्ट आहे, माझा फेवरेट पार्ट आहे. बेसमध्ये हे काय करतात, आणखी येतात, डीप करतात आणि आपल्या रस्त्याने जातात. बघा कशा पद्धतीने, इथे बघा रॅली बेस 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 आणि रॅली. हे बघा आला, डीप केले आणि तुमच्या टार्गेटवर पोहोचले, राईट, अशा पद्धतीने. नंतर हे टार्गेटवर जाता जाता बघा चौथी ट्रेड आहे आपली, हे फोर्थ की फिफ्थ ट्रेड आहे, सक्सेसफुल ट्रेड आहे, राईट. नंतर हे तुमच्या टार्गेटवर जाता जाता बघा आणखी रस्त्यात एक रॅली बेस रॅली क्रिएट केला. बघा इथे बघा, हे बघा आहे आहे, तुम्ही एका ट्रेडमध्ये तर आहे, दुसरा पण रॅली बेस रॅली क्रिएट झाला. मग काय केले, हे टॅप केले आणखी टार्गेटवर गेले. तुम्ही तुरंत दुसरा पण ट्रेड इथे ओपन करू शकता अशा पद्धतीने, राईट. I hope आता इथे खाली पडत आहे, इथे तर तुम्हाला रॅली बेस रॅली बिलकुल मिळणार नाही, ठीक आहे, कारण की हे खाली येत आहे, ड्रॉप बेस ड्रॉप मिळणार, राईट. आता इथे चला वरती, आता हा क्विकली बघा हे कसं असतं ना, थोडं लक्षात घ्या. रॅली बेस रॅली हे जर क्विकली जर एक्झिक्यूट झाले, आता इथे पण क्रिएट झालं रॅली बेस रॅली, पण समजण्यासारखं हे आहे की तुम्ही इथे ट्रेड नाही घेऊ शकत, कारण की हा क्विकली वरती गेलेला आहे, राईट. लवकरात लवकर तो आलेला पाहिजे, जास्त उशिरा पण आलेला चालणार नाही, असं लक्षात ठेवा तुम्ही, ठीक आहे. इथे बघा, नंतर इथे रॅली बेस रॅली क्रिएट झालं, झोन मार्क केला, टॅप केलं, बघा टार्गेटवर गेला, गेला की नाही, कारण की हा क्विकली आलाय, थोडा लवकर आलेला आहे इथे. क्विकली इन the sense इतका डिस्टन्स गेला आणि जवळूनच आला. इथे हा पुष्कळ डिस्टन्स वरती चालला गेला होता, नंतर टॅप करायला आला, सो डिस्ट्रॉय केला त्याने झोन, राईट. चला आता समोर बघूया, इथे तर सगळं डाऊन ट्रेंड आलेला आहे. I hope निफ्टीचं तुम्हाला समजलं असेल आणि जवळ मी तुम्हाला सांगितलंय की ऑर्डर कसे टाकायचं. फ्युचर आहे बँक निफ्टीमध्ये बघूया. बघा बँक निफ्टीमध्ये पण अप ट्रेंड आहे, राईट. इथे तुम्ही बघू शकता, कुठनं पण स्टार्ट करा मित्रांनो, कुठनं पण स्टार्ट करा. हे बघा इथून स्टार्ट करतो, राईट. रॅली बेस रॅली कधी कधी नाही पण येत झोन मध्ये, मी तुम्हाला दाखवलंय बघा rally base rally, right, mark केला, काय झालं, rally base base rally. 5 minute time frame आहे, लक्षात ठेवा. आणि इथे बघा टच केला, किस केला फक्त यांनी आहे आणि तुमच्या टार्गेटवर हा निघून गेला अशा पद्धतीने, राईट. चला समोर वळूया, आणखी कुठे आहे हे बघा, नाही इथे नाही आहे, इथे पण नाही आहे, ड्रॉप बेस रॅली आहे, ठीक आहे. अप ट्रेंड, अप ट्रेंड, इथे बघा, इथे रॅली बेस रॅली क्रिएट झालेला आहे, rally base base rally. So इथे मार्क केला पण आला नाही, सोडून देऊया, काही प्रॉब्लेम नाही आहे, राईट. चला समोर जाऊया.
हे छोटे छोटे ट्रेंड क्लिअर असायला हवे, ट्रेंड क्लिअर असायलाच हवे. इथे बघा, इथे पुष्कळ फंटास्टिक वेने रॅली बेस रॅली क्रिएट झालेला आहे. रॅली बेस रॅली, हे बघा छोटासा आहे, हा नाही मी समोर दाखवतो. रॅली बेस रॅली टॅप केला आणि टार्गेटवर गेला अशा पद्धतीने, राईट. समोर बघूया, इथे बघा, इथे बहुत म्हणजे हा या 5 मिनिट टाइम फ्रेमच्या हिशोबाने नाही होणार, इनव्हिजिबल रॅली आहे इथे, हायली रिवॉर्डेबल झोन आहे हा, हा हायली रिवॉर्डेबल, जिथे आपण छोट्याशा स्टॉप लॉसमध्ये पुष्कळ मोठं टार्गेट घेऊ शकतो. ते समजतं मित्रांनो, राईट. ते कधीतरी मी घेऊन येणार, ते आपल्याला समजतंच, तुम्ही बघू शका. बघा मी बोललो ना तुम्हाला हायली रिवॉर्डेबल आहे, कसा टॅप केला आणि गेला वरती, राईट. अशा पद्धतीने हे काम करतात. मिड कॅप मध्ये किंवा सेन्सेक्समध्ये किंवा फिन निफ्टीमध्ये ना तुम्ही फ्युचर चार्ट नका यूज करू, तिथे स्पॉटच करा, कारण की तिथे लिक्विडिटी नसतं फ्युचरमध्ये. बँक निफ्टी निफ्टीमध्ये लिक्विडिटी असतं फ्युचरमध्ये, सो फ्युचर चार्टच यूज करायचा, राईट. चला तर <coughs> सॉरी हा, लास्ट पॉइंट वरती वळूया, राईट. टिप्स फॉर you, काय करायचं आहे, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, कधी पण फॉल्स होपवर नाही राहायचं, राईट. जे कधी पण तुम्ही जेव्हा ट्रेड करायला जाता ना आणि ट्रेड आयडेंटिफाय करताना त्यावेळेस तुम्हाला एंट्री, स्टॉप लॉस आणि टार्गेट हे तीन जर वस्तू क्लिअर आहे, एंट्री आणि स्टॉप लॉस नाही, ट्रेडर्स काय करतात, राईट. ट्रेडर्स काय करतात, एंट्री आणि स्टॉप लॉस शोधतात आणि एंट्री घेतात आणि नंतर विचार करतात की मी नंतर टार्गेट शोधतो किंवा मी एक्झिट करून घेईन. या गोष्टी चालत नाही, ठीक आहे. जेव्हा तुम्ही ट्रेडमध्ये जात, ट्रेडच्या आधी आणि ट्रेडच्या नंतर, ट्रेडमध्ये जम्प केल्यानंतर इमोशन्समध्ये फरक पडतो. सो तुम्हाला काय करायचं, टार्गेट पण आधीच आयडेंटिफाय करून ठेवायचं आहे. तुम्ही डिसाईड करायचं आहे की तुम्ही तुमच्या टार्गेटवरच एंट्री टार्गेटवरच एक्झिट करणार, किंवा तुम्ही टार्गेटचा प्लॅन पण करू शकता. टार्गेट पण डिसाईड केलं, 90% तुमच्या टार्गेटवर करणार, ट्रेंड चांगला आहे तर 10% होल्ड करणार, राईट. हे तुम्हाला आधीच ट्रेडच्या आधी कन्फर्म करायचं आहे, नंतर नाही. कारण की नंतर ज्यावेळी तुम्ही करायला जाता त्यावेळेस तुम्हाला वाटते की वरती जाणार तर मी मोठं टार्गेट बुक करणार अँड ब्ला ब्ला ब्ला, खूप सारे विचार येतात, ते नसतात, ते आधीच तुम्ही डिसाईड करा सगळं, राईट. सो तुमचं टार्गेट ट्रेडच्या आधीच डिसाईड करायचं आणि तुमच्या टार्गेट सोबत तुम्ही चिपकून राहायचं. कोणी काहीही बोलू द्या, कोणाचं काही ऐकायचंच नाही. जर तुम्हाला स्वतःला जर नॉलेज आहे तर 10 लोकांचं ऐकायची कधी गरजच नसते आणि ट्रेडिंगमध्ये ऐकावं पण नाही लागत. मी इव्हन माझ्या बायकोचं पण नाही ऐकत, ती स्वतः ट्रेडिंग करते, राईट. सो तुम्ही विचार करू शकता, तुम्ही आपापल्या पद्धतीने आपापल्या ट्रेडिंग करायला लागते. सो तुम्हाला समजलं असेल की आपल्या टार्गेट सोबत चिपकून राहा. ट्रेडमध्ये उतरल्यावर जर टार्गेट डिसाईड करायचं ठरवलं तर तुमचा ट्रेड वेस्ट, लकीली तुम्ही बाहेर निघू शकता.
तुम्ही चांगले चांगले मित्रांनो डाऊट्स लिहित आहे आणि विचारत आहे की यावर व्हिडिओ बनवा, त्यावर व्हिडिओ बनवा. मी सगळे नोट डाऊन करून ठेवलेले आहे, माझी टीम नोट डाऊन करत आहे, राईट. आणि मी व्हिडिओ समोर घेऊन येणार ही सगळी सिरीज संपल्यानंतर. जसं स्विंग ट्रेडिंग बद्दल पण कोणी विचारलेलं आहे, राईट, ब्रेकआउट ट्रेड्स बद्दल पण विचारलेलं आहे. सो मी मेन्शन केलेलं आहे, कॉमेंट लिहित राहा, राईट. चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुम्ही जर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा आणि चेक करा, जर तुम्ही नवीन नसेल तर बेल आयकॉन दाबलेली आहे की नाही, नोटिफिकेशन जास्तीत जास्त तुमच्यासमोर पोहोचले पाहिजे. व्हिडिओला लाईक करा आणि जे मॅक्झिमम मराठी लोकांसोबत शेअर करा. आपली मराठी फॅमिली आपल्याला वाढवायची आहे. चला तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you everyone for watching.